दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान D A Y N U L M या अभियानाअंतर्गत तेजस्विनी शहर स्तर संघ खोपोली संचालित सोनचिरैया शहर उपजीविका केंद्र खोपोली या उपजीविका केंद्राचं आज दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता शास्त्रीनगर खोपोली येथे खोपोली नगर प्रशासनाच्या माध्यमातून उद्घाटन समारंभ संपन्न करण्यात आला. या समारंभाचे प्रमुख अतिथी हे कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे होते. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या शुभ हस्ते या उपजीविका केंद्राचं आज उद्घाटन करण्यात आलं. दुपारी दोन वाजता कार्यक्रम आयोजित केला होता, परंतु आज दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा जन्मदिवस असल्याकारणाने आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना येण्यासाठी उशीर झाला. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी आल्या आल्या सर्वप्रथम सर्व महिलांची दिलगिरी व्यक्त केली. त्यानंतर या कार्यक्रमाला सुरुवात झाली. खोपोली शहरातील महिलांच्या बचत गटांना हे उपजीविका केंद्र मिळवून देण्यासाठी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी भरपूर प्रयत्न केले गेले. अनेक वर्षापासून हे उपक्रम रखडला होता, परंतु आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या विशेष प्रयत्नानंतर खोपोली नगर प्रशासनामार्फत या सोनचिरैया शहर उपजीविका केंद्राला अखेर जागा मिळाली. ज्येष्ठ नागरिक भवन शास्त्रीनगरच्या तळमजल्यावरती हे उपजीविका केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. या उपजीविका केंद्रामध्ये बचत गटांच्या महिलांद्वारे तयार करण्यात आलेले अनेक घरगुती वस्तू तसेच खाद्यपदार्थ येथे विक्रीसाठी ठेवले जाणार आहेत. या उपजीविका केंद्रामुळे बचत गटाच्या महिलांना एक हक्काचं असं स्थान मिळालेलं आहे, जिथे ते आपण स्वतः घरी बनवलेला माल जे आहेत ते विकू शकतात. आपण घरी बनवलेला माल विकण्यासाठी सरकारने आपल्याला एक हक्काची जागा दिलेली आहे आणि हे पाहून बचत गटाच्या महिलांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद यावेळेस पाहावयास मिळत होता.
साहेब, तसेच खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर पंकज पाटील साहेब, तसेच उपमुख्याधिकारी रणजित पवार साहेब, विभाग प्रमुख श्वेता बाराते मॅडम, एन एल एमचे व्यवस्थापक पंकज खोत सर व सहाय्यक सविता जाधव मॅडम, तसेच आमचे सी आर पी व एरिया कोऑर्डिनेटर एरिया कोऑर्डिनेटर व इतर सर्व मान्यवर व माझ्यासमोर बसलेल्या माझ्या सर्व मैत्रिणी, माझ्या भगिनी यांना सस्नेह जय महाराष्ट्र. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे बसावे. आज मोठा भाग्याचा दिवस आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व आत्ताचे मुख्य उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि आज आपल्या सी एल सी कार्यालयाचे उद्घाटन होत आहे. हा एक दुग्ध शर्करा योग आहे.
लाडके आमदार आदरणीय महेंद्र थोरवे साहेबांना विनंती करेन की आपला मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
त्या ठिकाणी बाजारामध्ये विकला गेला पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थाने माझ्या महिला भगिनींना सक्षमीकरणासाठी प्राधान्य मिळेल. नाही तर योजना अनेक आहेत, अनेक तुम्ही आणताय रणजितजी, आपण सारेजण करतोय, परंतु त्या कागदावर राहतात. महिला भगिनींना मात्र तयार केलेला माल सुद्धा विकता येत नाही, विकलेल्या मालाचा दाम मिळत नाही. शेतकऱ्याची जी परिस्थिती तीच बचत गटाच्या महिलांची आहे. आणि मग या महिलांना जर आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल, खऱ्या अर्थाने सक्षमीकरण करायचं असेल तर तळापर्यंत पोहोचलो पाहिजे आपण. त्या योजना राबवल्या पाहिजे. त्या योजना राबवत असताना महिलांनी तयार केलेले जे प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट मार्केटमध्ये गेले पाहिजे. आपण त्या संदर्भात राज्य शासनाचा मी येत्या अधिवेशनमध्ये सभागृहामध्ये हा प्रश्न उपस्थित करणार आहे की जे जे डिमार्ट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत या डिमार्टमध्ये पहिल्यांदा प्राधान्य बचत गटाच्या महिला भगिनींच्या मालाला त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे. तेव्हा.
तर सर, सगळ्यात पहिले आपलं नाव सांगा.
माझं नाव पंकज खोत, मी N U L M विभागात शहर अभियान व्यवस्थापक म्हणून काम बघतो.
अ, सर, आज जे एल एन एमचं केंद्र खोपोली शहरामध्ये इथे स्थापन म्हणजे सुरू करण्यात आलेलं, उद्घाटन झालेलं आहे, साधारणतः पूर्णपणानं रंगरूपात येणार, आकारात येणाऱ्याला आज किती टाईम जाईल?
आत्ता सध्या आपण आज ह्या ज्या वास्तूचं आहे ते उद्घाटन आमदार, लोकप्रिय आमदार कर्जत खालापूरचे महेंद्र थोरवे साहेब यांच्या हस्ते या वास्तूचं उद्घाटन केलेलं आहे. आज हे उद्घाटन झाल्यानंतर पुढील आठवड्यामध्ये आपण याला रन करणार आहोत. त्याच्यामध्ये याचं furniture, computer, C C T V फुटे सी सी टी व्ही हे सर्व बसून ज्या शहरातल्या महिला आहेत त्या शहरातल्या महिलांचं पूर्ण जे उत्पादित माल असेल त्या उत्पादित माल एक मॉल तयार करून इथं विक्रीसाठी तयार व्हायला एक पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपण सर्व खरेदी करून इथलं हे केंद्र आपण सुरू करत आहोत.
अ, सर, आता हे जे केंद्र असणार आहे ह्याची पद्धत म्हणजे कशी असणार आहे? अ, ह्याच्यामध्ये विविध बचत गटांना विविध स्टॉल दिले जाणार आहेत की फक्त असे रॅक्स करून त्याच्यामध्ये माल ठेवला जाणार आहे, सर्वांचा माल एकत्र विकला जाणार आहे?
आपण सध्या जे बचत गट जे काही प्रोडक्शन करते शहरामधले त्यांचं आपण प्रोडक्शन घेणार, इथं रॅक उपलब्ध करून घेणार. त्या रॅकमध्ये त्यांचं फूड लायसन असणाऱ्या बचत गटांचं त्याची एक्सपायरी डेट, मॅन्युफॅक्चरिंग डेट हे सर मेन्शन करून आपण इथं विक्रीसाठी चांगल्या क्वालिटीचं वाजवी दरामध्ये खोपोलीकरांना उपलब्ध करून देणार आहे, जेणेकरून आपल्या शहरातल्या बचत गटांनी जो माल तयार केला ह्या शहरातल्या लोकांनी खरेदी करावा आणि तो त्यांनी उपभोग करावा, जेणेकरून आपल्या बचत गटाच्या महिलांचा उपजीविकेत एक चांगलं साधन तयार होईल, जेणेकरून त्यांचं उत्पादित मालाला एक चांगली बाजारपेठ, हक्काची बाजारपेठ मिळवण्यासाठी हे आपण केंद्र सुरू केलेलं आहे.
ह्याच्यामध्ये फक्त खाद्यपदार्थ असतील का इतर आणि म्हणजे असं गृहोपयोगी वस्तू जर आहेत त्या हँडमेड असतील तर असं म्हणजे कशा पद्धतीचं असणार आहे?
सध्या आपण त्याच्यामध्ये जे काही खाद्यपदार्थ असतील, शोच्या वस्तू असतील किंवा काही विविध शोच्या वस्तू आहेत ज्या महिला तयार करतात किंवा मातीचे भांडे आहेत, मातीचे अलंकार आहेत, असे जे बचत गट त्या सर्वांच्या वस्तू आपण इथं ठेवणार, जेणेकरून लोकांना जे उन्हाळी पदार्थ असतात जे बारा महिने आपण इथं प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करणार आहोत सर.
अ, सर, ह्याच्यामध्ये जे आपण उल्लेख केला मागाशी की फूड लायसन महिलांना घ्यावं लागणार आहे, तर त्या संदर्भात आपल्याकडनं काय मदत केली जाणार आहे का ते फूड लायसन्स मिळवून देण्यासाठी?
हो सर, आम्ही कायमस्वरूपी ज्या महिला बचत गटांचं प्रोडक्शन करायचे त्यांच्यासाठी फूड लायसन याच्यासाठी आपण करतो की आपण ज्यावेळेला मार्केटमध्ये जातो तेव्हा प्रत्येकजण त्याचं फ फूड लायसन आहे का, मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे का, त्याला एक्सपायरी डेट आहे, या सगळ्या वस्तू बघितल्या जातात, तर ग्राहक त्याला चांगली पसंती देतो. नुसतं पॅकिंग करून गेलं तर लोकं फक्त एक सिंपती म्हणून त्या प्रॉडक्ट बघतात. तर आम्ही त्याच्यात क्वालिटी, पॅकेजिंग या सगळ्या गोष्टींचं आम्ही विचार करतो. आम्ही जेवढे बचत गट आहेत त्यांना आम्ही फूड लायसन करून द्यायचा सुद्धा प्रयत्न करतो. वेगवेगळ्या ठिकाणी संपर्क करून फूड लायसन तर तयार करून देण्यासाठी पूर्ण सहकार्य नगरपालिकेतर्फे आमच्या A L F C L एफकडून पूर्ण त्यांना महिलांना मदत केला जातो, कॉन्टॅक्ट करून दिला जातो. लोकांना आम्ही एकत्रित बोलवतो आणि एकत्रित त्यांना फूड लायसन्ससुद्धा आपण काढून द्यायचा प्रयत्न करतो सर.
धन्यवाद. अ, मॅडम, सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा.
मी जयश्री अनिल मेंढे, मी सी एल एफ अध्यक्ष, खोपोली.
आज सी एल एफसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते उद्घाटन देखील झालेलं आहे. बचत गटाच्या महिलांना एक हक्काचं असं स्थान मिळालेलं आहे. अ, कसं वाटतंय, काय सांगाल या संकल्पनेसंदर्भात?
आज तर खूपच खुश आहोत आम्ही की आम्हाला आमची हक्काची जागा मिळालेली आहे, कारण बरेच दिवस झाले आम्ही ह्या जागेसाठी मागणी करत होतो, पण आज पूर्णतः त्याला पूर्णत्व आलेलं आहे म्हणायला हरकत नाही आहे. पण आता इथून पुढं पण आमची हीच प्रयत्न असणार आहे की महिलांसाठी चांगल्या त्या सक्षम होतील यासाठी आमचे प्रयत्न चालूच राहणार आहेत.
तर मित्रांनो, अ, खोपोली शहरातल्या बचत गटाच्या महिलांना हक्काचं असं एक स्थान मिळालेलं आहे. जे जो काही त्यांचा गृहउद्योग आहे त्याला एक बाजारपेठ इथे हक्काची त्यांना मिळालेली आहे. आणि स्व- एक खोपोलीकर म्हणून मी सुद्धा एक खोपोलीकर आहे आणि माझं देखील खोपोलीतल्या नागरिकांना असं अ, आवाहन राहील की याच्या पुढे जर आपल्याला माल खरेदी करायचा असेल तर नि निश्चितपणानं बचत गटाच्या महिलांना हे जे हक्काचं स्थान मिळालेलं आहे, इथे एकदा नक्की व्हिजिट द्या आणि इथनं माल खरेदी करा. धन्यवाद.